नमस्कार, आज मी बनवला होता बेळगावी स्पेशल कुंदा. कसा बनवायचा आहे चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी मी दोनशे ग्रॅम इतका खवा घेतलेला आहे. जितका खवा घेणार आहोत तितकीच आपल्याला साखर घ्यायची, म्हणजे दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता खवा आणि साखर दोन्ही छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर आपण हे एका कढईमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. लक्षात ठेवा, कुंदा बनवताना आपल्याला लोखंडाचीच कढई वापरायची आहे आणि कुंदा बनवताना मिक्सचर जे आहे ते कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. तुम्ही नाही हलवलं तर मिक्सचर खालती कढईला चिटकेल आणि कुंद्याला छान अशी टेस्ट येणार नाही, त्यामुळे कंटिन्युअस हे हलवत राहायचं आहे. आणि कुंदा जो आहे तो आपल्याला लो फ्लेमवरती म्हणजे मंद आचेवरतीच बनवायचा आहे. जशी जशी साखर कॅरमलाइज्ड व्हायला लागते तसा तसा कुंद्याला छान असा रंग यायला लागतो. इकडे बघा किती सुंदर रंग आलेला आहे. या स्टेजला आल्यानंतर आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि तयार आहे आपला बेळगावी स्पेशल कुंदा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.